गटारी अमावस्यानिमित्त टिटवाळाजवळील रायते येथील आदित्य फार्म हाऊसवर पार्टी होती. या पार्टी दरम्यान गाणं लावण्यावरून दोन गटात वाद झाला. या वादातून उल्हासनगर शिंदे गटाच्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्याने त्यांच्या साथीदारासह एका तरुणाला हातोडी, लाकडी दांडके व हॉकी स्टिकने बेदम मारहाण केली. या मारहाणीत करण जाधवसह एक साथीदार तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर kalyanच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या प्रकरणी टिटवाळा पोलीस ठाण्यात शिंदे गटाच्या पदाधिकारी विक्की भुल्लर, हॅपी भुल्लर, सनी भुल्लर, मुकेश यादव, सचिन शेवाळे, मनी अण्णा, रमू डन्नी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीमधील विक्की भुल्लर हा उल्हासनगर येथे शिवसेना शिंदे गट युवा सेनेचा पदाधिकारी आहे. घटनेला तीन दिवस उलटले मात्र अद्यापही आरोपी पोलिसांच्या हाती लागला नसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
नाव करण सन्नी जाधव आहे. मी आदित्य फार्म हाऊस आहे गोविलीच्या पहिले, तिथे आज स गेलो होतो पार्टी करायला. तर तिथे समोरचा ग्रुप होता, त्यांच्याशी आमची थोडी बाचाबाची झाली. तर तिथनं आम्ही आम्हाला फार्म हाऊसवाल्यांनी सांगितलं की तुम्ही फार्म हाऊस खाली करा. तर आम्ही फार्म हाऊस खाली करून निघत होतो. फार्म हाऊसच्या बाहेर आम्ही आलो तर विक्की भुल्लर, त्याचा भाऊ हॅप्पी भुल्लर, त्याचा भाऊ सन्नी भुल्लर, त्याचे बॉडीगार्ड रमू सय्यद अंबरनाथला राहतो, मुकेश यादव, सवीन शेवाले, विनोद रातांबे आणि विनय सिंग या सगळ्यांनी मला हॉकीनी, स्टंप आणि हातोड्याने मला मारलं आणि मारून मला फेकून दिलं. माझ्यासोबत माझा एक मित्र होता शिवम, त्याला एका कडेला फेकलं रोडच्या आणि दुसऱ्या कडेला मला फेकून दिलं. तर माझ्यासोबत जे होते ते माझे भाऊ वगैरे सगळे, त्यांनी मला उचलून पहिले गोविली हॉस्पिटलला ॲडमिट केलं. सर, आम्ही फार्म हाऊसला होतो, त्यांच्याशी आमची पहिले बाचाबाची झाली. बाचाबाची झाल्यानंतर आमचं बोलणं झालं दोघांचं. तर आम्ही आम्हाला फार्म हाऊसवाल्याने सांगितलं फार्म हाऊस खाली करा. तर आम्ही फार्म हाऊस खाली करून आम्ही चाललेलो. जसं आम्ही फार्म हाऊसच्या बाहेर निघलो, विक्की भुल्लर दोन गाडी भरून पोरं घेऊन आला. फॉर्च्युनर नाईन नंबर, व्हाईट कलरची स्कॉर्पिओ होती. स्वतः विक्की भुल्लर उतरून हातोड्यानी आणि मला घोडा पण लावला. त्याच्याकडे बंदूक होती, ती बंदूक लावली मला. तर मी पळायला लागलो, तर मला रोडाच्या कडेला घेऊन हातोड्यानी हॅप्पी भुल्लर मला मारत होता. हातोड्यानी हॅप्पी भुल्लर स्वतः मला हातोड्याने मारत होता आणि सन्नी भुल्लर आणि त्याचे बॉडीगार्ड, बेसबॉलचे डंडे, सगळे बेसबॉलचे डंडे बिंडे तुटलेत तिथं. साहेब, पोलिसांमध्ये अजून काय तक्रार वगैरे केली नाही आहे साहेब. आता इथून हॉस्पिटलवाले करतील, एम एल सी करतील, तर हे करतील.
Bureau report, Janshakti, Kalyan.